नमस्कार, Neelam fashion creation मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मुंड्याला आकार कशा पद्धतीने द्यायचे आणि आकार देताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची हे बघणार आहे. तर पहा, काही काही मैत्रिणींना मुंड्याचे आकार व्यवस्थित जमत नाहीत. तर या इथे मी तुम्हाला परफेक्ट पॉईंट टू पॉईंट आकार कसा द्यायचा हे सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर आज आपण या इथे 38 साईजचं ड्राफ्टिंग पाहूया. आज मी जे तुम्हाला मुंड्याला आकार द्यायला सांगणार आहे तो फॉर्म्युला तुम्ही प्रत्येक साईजसाठी वापरायचा आहे. तर या इथे पहा, आपण 38 साईजसाठी या इथे ब्लाऊजची उंची 13.5, तर त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करून घेऊया. तर या इथे उंचीचं मार्किंग सर्वात पहिल्यांदा केलं की आपण शोल्डरचं मार्किंग करूया. तर हा फॉर्म्युला आपला डीप नेकसाठी आहे हे लक्षात घ्या. या इथे 5.5 शोल्डर, या इथे 5.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. आणि आपण नॉर्मली या इथे 38साठी मुंडा घेतो 5.75, तर 5.75 इंचावरती मी या इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता ही लाईन अशी ओढून घ्यायची. चेस्ट आहे 38, तर त्याचा चौथा भाग होतो 9.5 इंच. तर पहा, या इथे मी 9.5 वरती मार्किंग करून घेतलं, त्याच्या पुढे 1.5 इंच घेतलेलं आहे. या इथे कंबर 32, 1 इंच टक्ससाठी आपण मिक्स करतो, तर 9 इंचावरती मार्किंग करून घेतलं, त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे आपलं असं ड्राफ्टिंग झालं की मग आपण मुंड्याचे आकार देत असतो. सर्वात पहिल्यांदा आपल्याला हेच मार्किंग करून घ्यायचं असतं. या इथे 2.25 इंच गळा, या इथे मी 10.5 इंचावरती पाठीमागचा गळा घेतला. इथे 2.5 ते 2.75 इंच घ्यायचा आहे. तुम्हाला हवा तेवढा तुम्ही या इथे ब्रॉडनेस घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने या इथे मी गळ्याला आकार दिला. आता या इथे पहा, मुंड्याला आकार देताना हा जो मुंडा आहे याचा आपल्याला मध्य करायचा आहे.
या इथे ह्या मुंडा उंचीचा आपण मध्य केला. आता ही 38 साईज आहे म्हणून इथे आपण 0.75 इंच घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला असा खाली आकार द्यायचा आहे. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही इथून या इथे अर्धा इंचावरती एक पॉईंट द्यायचा आणि तिथून एक अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची आणि मग आकार दिला तरी चालतो. तर या इथे छोटी साईज असली तर या इथे अर्धा इंच घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. आता सर्वात पहिल्यांदा पुढील मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. 0.75 इंचावरती फक्त आपल्याला पुढील मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. पाऊण म्हणजे पहा एकला 2 पॉईंट कमी आहेत, 0.75 इंच एवढा आपण फक्त पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी घेणार आहे. आणि 1.25 इंच या इथे अशा पद्धतीने हा पाठीमागील मुंड्याला आपण पॉईंट दिला. आता हे पॉईंट आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. या पॉईंटजवळ आपल्याला असे पहा अशा पद्धतीने या इथे आकार आपल्याला जोडायचे आहेत आणि इथून आपल्याला असं खाली जायचं आहे. आणि या इथे पहा हा जो 0.75 इंचावरती आपण पॉईंट घेतलाय तिथे फक्त इथल्या इथे तसा आपल्याला आकार द्यायचा आहे आणि ही जी तिरकी रेषा आहे त्यावरती अशा पद्धतीने आपल्याला जोडायचा आहे. इथल्या इथेच आपल्याला आकार फिरवायचा आहे. तर इथे पहा जवळपास 1.5 इंच येत आहे अंतर आणि इथे 1 इंच. तर हा झाला आपला पाठीमागील मुंडा आणि हा पुढील. आता ही रेष दिल्यामुळं काय होतं, जे मुंड्यामध्ये घोळ येतात ते येत नाहीत. आता या इथे एवढं आपण मार्किंग केलं की होत नाही, तर आपल्याला हा मुंडाघेर मोजायचा आहे. जर तुम्ही या इथे मुंडाघेर मोजला नाहीत तर एकतर तुमचा ब्लाऊज टाईट होईल, नाहीतर एकतर लूज होईल. त्यामुळे काय होईल, जर टाईट झाला मुंडा या इथे तर शोल्डर उतरतात, असं खेचलं जातं शोल्डर, त्यामुळे शोल्डर पडल्यासारखं होतं आणि लूज झालं तर फुगा येतो. तर त्यासाठी पहा या इथे आपल्याला जो मुंडा आहे तो मोजून घ्यायचा असतो. तर या इथे मी अर्धा इंच या इथे शोल्डरला जोडलं जातं, ते शिलाई मार्जिन मी या इथे सोडलं. आता हा यामधला आपल्याला पाठीमागचा मुंडा घेर मोजायचा आहे. तर इथून मी पहा असं जेवढी आपल्याला शिलाई आपण देतो जेवढ्या अंतरावर तिथे मी अशा पद्धतीने पॉईंट देऊन घेतले अशा पद्धतीने. आता आपण हे मोजून घेऊया.
तर या इथे 8.75ला एक रेष कमी असा मुंडा आलेला आहे. डब्बल मोजून घेऊ आपण, म्हणजे हां 8.75 इंच. या इथे पहा 8.75 इंच बरोबर मुंडा घेर आलेला आहे. तर आता आपण हा मुंडा ब्लाऊजवरती मोजून घ्यायचा आहे. तर या इथे ही बाही अशी आहे, ही बाही पहा अगदी व्यवस्थित, हा मुंडा सुद्धा अगदी व्यवस्थित करून घ्यायचा आणि इथून आपल्याला मुंडा मोजायचा आहे. तर पहा 8.75 इंच या इथे मुंडा घेर बरोबर आलेला आहे. या इथे अशा पद्धतीने या पहा 8.75 इंच मुंडा आपला आलेला आहे या ब्लाऊजचा. हे 38 साईजचं ब्लाऊज आहे. तर हे जे आपण मार्किंग केलेलं आहे ते बरोबर आहे. यासाठी आपल्याला ब्लाऊजचा मुंडा घेर पहिल्यांदा मोजायचा आहे. मार्किंग केलं की याप्रमाणे की नंतर मग मुंड्याचा हा जो पेपरवरचा घेर आहे ते बरोबर आहे की नाही हे आधी चेक करायचं. जर बरोबर नसेल, कमी जास्त काही असेल तर आपल्याला यामध्ये बदल करायचे आहेत. जर या इथे मुंडा तुमचा कमी पडत असेल तर या इथे 0.25 इंचाने मुंड्याची उंची वाढवून परत तुम्हाला मुंड्याचे आकार द्यावे लागणार आहेत. जर या इथे मुंडा घेर जास्त येत असेल तर या इथे वरती जाऊन मुंड्याची उंची कमी करायची आहे आणि मुंड्याला आकार द्यायचे आहेत. आपण आत्ता जसे सेम आकार दिले त्याच पद्धतीने सर्व आकार देऊन घ्यायचे, म्हणजे परफेक्ट मुंडा बसतो. आणि या इथे आपल्याला शोल्डर गळ्याकडे डाऊन करायचे आहेत, म्हणजे शोल्डर हे जे शोल्डर पट्टी आहे ते तिकडे उतरणार नाही आणि असं उतरल्यामुळे या इथेही घोळ येणार नाही. तर या इथे मी तुम्हाला सविस्तरपणे सर्व माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.